प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे निकाल लागले. या निकालांमुळे अनेक प्रस्थापित पक्ष आकाशातून जमिनीवर आले आणि जमिनीवरले पक्ष आकाशामध्ये भरारी घेऊ लागले. होय, आपण जिंकू शकतो हा विश्वास या छोट्या छोट्या पक्षांना या निकालांमधून आला आणि आपण प्रस्थापितांना पाडू शकतो, पराभूत करू शकतो हा विश्वास मतदारांमध्ये आला. मित्रांनो, ह्या निकालांनी भल्या भल्या प्रस्थापितांना दणके दिले तर गोरगरीब शोषित वंचितांसाठी लढणाऱ्या पक्षांना एक आधार दिला, एक नवसंजीवनी दिली, जिंकण्याची उभारी दिली. होय, तुम्ही जिंकू शकता हा सर्व विश्वास त्या पक्षांमध्ये निर्माण झाला. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या माध्यमातून भल्या भल्या पक्षांची मस्तीसुद्धा उतरवण्यात आली, त्यांचा माज उतरवण्यात आला, अहंकार त्यांचा उतरवण्यात आला. उदाहरण घ्यायचं झालं तर काँग्रेस पक्ष. हा काँग्रेस पक्ष कालपर्यंत आंबेडकरी पक्षांबरोबर युती करायला तयार नव्हता. आंबेडकरी पक्ष त्यांच्यासाठी अस्पृश्य होते किंवा त्यांना बरोबरचं स्थान हे काँग्रेस पक्ष कधी देत नव्हता. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये जे काँग्रेसला सपाटून मार खावा लागला किंवा काँग्रेसला जे दणके बसले त्यातून त्यांनी शहाणपणा घेतला आणि गेल्या पंचवीस वर्षात जे कधी घडलं नव्हतं ते काँग्रेसला घडवावं लागलं. वंचित बहुजन आघाडीबरोबर त्यांनी युती करावी लागली. हा काळाने उगवलेला सूड आहे. ज्या काँग्रेस पक्षानं कालपर्यंत प्रकाशजी आंबेडकरांच्या राजकारणाला नावं ठेवली, प्रकाश आंबेडकरांना भारतीय जनता पक्षाची बी टीम म्हण म्हटलं, त्याच प्रकाश आंबेडकरांसमोर नाक घासत काँग्रेसला जावं लागलं. हा काळाने उगवलेला एक मोठा सूड आहे असं आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ह्याच काँग्रेस पक्षानं काल परवापर्यंत प्रकाशजी आंबेडकरांना महाविकास आघाडीमध्ये सामील होण्यासाठी साधं निमंत्रण सुद्धा देत नव्हते, दिलं नव्हतं. महाप्रसाद, सत्यनारायणच्या महापूजेचा तो प्रसाद आहे का निमंत्रण धाडायला, असे मगरूरची भाषा काँग्रेसच्या काही लोकांनी केली होती. तर अकोल्यामधल्या एका टिनपाट अशा काँग्रेसच्या नेत्याने, काँग्रेसच्या एका त्या टिनपाट नेत्याने प्रकाश आंबेडकर कोणी तुर्रम खान लागून गेलेत काय अशी भाषा वापरली होती. ह्या सर्व अहंकाराचा पराभव स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आंबेडकरी जनतेने केला आणि आम्हाला गृहीत धरू नका हा इशारा आंबेडकरी जनतेनं काँग्रेसला दिला, इतर पक्षांनाही दिला आणि त्यामुळे हे सगळे पक्ष जे हवेत उडत होते ते जमिनीवरती आले आणि वंचित समोर त्यांना नाक घासत जावं लागलं. आणि वंचितने सुद्धा एक नव्हे दोन नव्हे व मुंबईमध्ये सुमारे बासष्ट जागा मिळवल्या. काँग्रेसच्या युतीमध्ये त्यांनी सुमारे बासष्ट जागा मिळवल्या आणि आणखीनही अठरा जागेंवरती चर्चा सुरू असल्याचे ऐकायला मिळत आहे. मित्रांनो, ही साधी सुधी युती नाही. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची झालेली युती ही साधी सुधी नाही. या युतीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अनेक समीकरणं बदलणार आहेत. या युतीमुळे रिपब्लिकन जनतेमध्ये आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये एक जोश निर्माण झालेला आहे. आपण एकीनं लढलो तर जिंकू शकतो हा विश्वास त्या कार्यकर्त्यांमध्ये आलेला आहे. त्यामुळे येत्या महानगरपालिकेची निवडणूक, एकोणतीस महानगरपालिकांमधल्या निवडणुका या त्वेषानं आणि जोशानं लढल्या जातील. वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निश्चितपणे एक परिणाम साधल्याशिवाय राहणार नाही. महानगरपालिका, मुंबई महानगरपालिकेचा निकाल जे काही लागतील ते लागू द्या, परंतु निकालाआधी काँग्रेस पक्षाला वंचित बहुजन आघाडीनं घुटण्यावरती आणलंय, त्यांना आपल्या दारात ओढत आणलं, हे काही कमी नाही. महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये कोणीही माज करता कामा नये, कोणी मस्ती करता कामा नये. ती मस्ती व्याजासहित उतरवल्या जाईल हा संदेश देणारी वंचित काँग्रेसची ही युती आहे. या युतीकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे आणि अर्थात वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या युतीचं दोन्ही समर्थकांकडून स्वागत करण्यात येत आहे. बघूया महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या युतीला किती परिणाम साधता येतो, लोकांचा विश्वास किती मोठ्या प्रमाणात त्यांना जिंकता येतो, येणारा काळ आपल्याला सांगेल. तोपर्यंत जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.